shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्म शास्त्रानुसार प्रत्येक वर्षी चैत्र महिन्याच्या पौर्णिमेला hanumanjayanti साजरी केली जाते. या शुभ दिनी माता अंजनीच्या उदरातून हनुमानाचा जन्म झाला. हिंदू धर्मात संकटमोचन हनुमानाला कलियुगाचा देवता मानण्यात आले आहे. या दिवशी हनुमानाची विधिवत पूजा केली जाते. असे म्हणतात की बजरंगबलीची मनोभावे पूजा केल्याने आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. तसेच ग्रह नक्षत्राचे शुभ फळ देखील मिळते. कोणत्याही समस्येपासून मुक्तता मिळते. तसेच भूत आणि नकारात्मक शक्तींपासून सुद्धा मुक्तता मिळते. तसेच कुंडलीतील मंगळाची स्थिती अधिक मजबूत होते. तसेच चैत्र पौर्णिमेचा हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी विशेषतः भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही केली जाते. ही पूजा केल्याने आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि शांती येते. तसेच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी चंद्राला जल अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. चैत्र पौर्णिमेची तिथी शनिवारी बारा एप्रिल रोजी पहाटे तीन वाजून एकवीस मिनिटांनी प्रारंभ होईल, तर तेरा एप्रिल रोजी पहाटे पाच वाजून एक्कावन्न मिनिटांपर्यंत राहील आणि उदय तिथीनुसार बारा एप्रिल रोजी चैत्र पौर्णिमेचं व्रत तसेच दान आणि स्नान हे केलं जाणार आहे. हनुमान जयंतीच्या दिवशी बजरंगबलीच्या बालरूपाची पूजाही केली जाते. चित्रा नक्षत्र आणि मेष राशीच्या संयोगाने भगवान शंकराच्या अकराव्या रुद्र अवताराचा अर्थात बजरंगबलीचा जन्म हा माता अंजनीच्या उदरातून झाला होता. म्हणूनच धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि म्हणूनच या दिवशी काही प्रभावी सेवा आणि उपायसुद्धा केले जातात. आणि म्हणूनच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला व्रत नाही केलं तरीही चालेल, पण करा एकवीस लवंगांचा अत्यंत प्रभावी उपाय. हा उपाय केल्यामुळे साक्षात कुलदेवी आपल्यावर प्रसन्न होणार आणि तिच्या कृपेने आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय केला सेवासुद्धा म्हणू शकतो, जी प्रत्येकाने चैत्र पौर्णिमेच्या दिवशी करायची आहे. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर नदीत स्नान करणं विशेष महत्त्वाचे मानले जाते. मात्र जर तुम्हाला नदीत स्नान करणं शक्य नसेल तर आंघोळीच्या पाण्यात गंगाजल घालून स्नान केल्यानंतर पिवळ्या किंवा लाल रंगाचे कपडे आपल्याला परिधान करायचे. त्यानंतर आपल्याला बजरंगबली समोर व्रताचा संकल्प हा करायचा आहे. तसेच आपल्याला सूर्यदेवांना सुद्धा जल हे अर्पण करायचे आहे. त्यानंतर सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत प्रभू श्री रामचंद्र तसेच माता सीताची पूजाही करायची आहे, कारण बजरंगबली हे रामभक्त होते आणि जर आपण प्रभू श्री रामचंद्र आणि माता सीताची पूजा केली तर त्यामुळे आपल्यावर फारच लवकर बजरंगबली प्रसन्न हे होत असतात. तसेच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मीनारायणाची पूजा पूर्ण विधिविधानपूर्वक करावी. या दिवशी भगवान विष्णूंना पिवळ्या रंगाची फळे, फुले आणि कपडे अर्पण करावे आणि देवी लक्ष्मीला गुलाब आणि लाल रंगाची फुलं आणि सौंदर्य प्रसाधनाचे सर्व वस्तू अर्पण करावी. तसेच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायणाची कथा वाचणे पुण्यपूर्ण मानले जाते. तसेच हनुमान जयंतीच्या दिवशी चमेलीच्या तेलात सिंदूर मिसळून बजरंगबलींना चोळा अर्पण करा. यानंतर चमेलीच्या तेलाचा दिवा लावा आणि गुलाबाच्या फुलांची माळ अर्पण करा. पूजेमध्ये बजरंगबलींना आवडता प्रसाद म्हणजे गूळ आणि हरभरा यांचा समावेश असायलाच हवा. तसेच बजरंगबलींना बुंदीचे लाडू सुद्धा अर्पण करावे. यानंतर सात वेळा हनुमान चालिसाचा पाठ करा. या दिवशी घरी रामायण पठण करणं उत्तम मानलं जातं. आरतीनंतर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची क्षमा याचनाही करून घ्यायची. तसेच कपडे, अन्न आणि पैसे गोरगरिबांमध्ये आपल्याला दान हे करायचे आहेत. तसेच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी पवित्र पाण्यात कच्चे दूध मिसळून चंद्राला जल अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. कुलदेवीचे महत्त्व आपल्या संस्कृतीत खूप मोठे आहे. कुलदेवी म्हणजे आपल्या कुळात पूजल्या जाणाऱ्या देवतेचा एक प्रकार. तिच्या पूजेने घरात सुख, शांती आणि समृद्धी टिकून राहते. कुलदेवीची पूजा केल्याने कुळाची प्रतिष्ठा आणि वंश सुरक्षित राहतं. तसेच कुलदेवीची पूजा करणे म्हणजे आपल्या पूर्वजांच्या परंपरेचा आदर करणे. कुलदेवी आपल्या कुटुंबाला वाईट शक्तींपासून आणि वाईट घटकांपासून संरक्षण करते. त्यालाच कुलधर्म म्हणतात. आपल्या हिंदू धर्मात कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात करताना प्रथम विघ्नहर्ता गणेशाची पूजा करण्याची प्रथा आहे. त्यानंतर आपल्या कुलदेवतेचं स्मरण करून त्यांची षोडशोपचार पूजा करून आपल्या मनातील इच्छा त्यांच्यासमोर प्रकट करतो. आणि म्हणूनच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी जर आपण आपल्या कुलदेवीची पूजा आणि सेवा केली तर त्यामुळे आपल्या कुटुंबावर अखंड कुलदेवीची कृपाही होत असते. तसेच जर तुम्ही चैत्र नवरात्रीमध्ये कुलदेवीची ओटी काही कारणास्तव नाही भरू शकले असतील तर तुम्हाला आवर्जून चैत्र पौर्णिमेच्या दिवशी कुलदेवीची ओटीही भरायची आहे.
तसेच आवर्जून आपल्याला चैत्र पौर्णिमेच्या दिवशी कुलदेवीला कुंकुमार्चनची सेवासुद्धा करायची आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे, तर हा उपाय आपण चैत्र पौर्णिमेच्या दिवशी अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक कलाव्याचा धागा जो आहे तो लागणार आहे, ज्याला रक्षासूत म्हणतात, तो घ्यायचा. आता काही कारणास्तव तुमच्याकडे रक्षासूत नसेल तर तुम्ही पांढऱ्या कॉटनचा धागा घ्या, त्याला हळद आणि कुंकू लावून त्यापासून तुम्हाला हा दोरा जो आहे तो तयार करून घ्यायचा. त्याचबरोबर आपल्याला या उपायाकरता एकवीस लवंगा ह्या लागणार. ज्या एकवीस लवंगा आपण घेणार ते व्यवस्थित पाहून घ्यायचे, त्या अखंड असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. ज्याप्रमाणे लेव लवंगा आपल्या जीवनाची चव वाढवतात त्याचप्रमाणे आपलं भाग्य उजळवायचं कामसुद्धा करत असतात. तसेच लवंगा ह्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, जो रक्षासूत आपण घेतलाय त्याला एक लवंग बांधायची आहे, आपल्या कुलदेवीचं नाव नामस्मरण करायचं. जर तुम्हाला कुलदेवीचं नाव माहिती नसेल तर तुम्हाला नवार्णव मंत्राचा जप हा करायचा. अशा रीतीने आपल्याला त्या लाल कलाव्याच्या धाग्याला एकवीस लवंगा बांधायच्या आहेत. प्रत्येक लवंग बांधताना आपल्याला आपल्या कुलदेवीचं स्मरण हे करायचं आणि त्यापासून एक माळा हे तयार करायची. आता तुमच्या कुलदेवीचा फोटो असेल त्या फोटोला आपल्याला ही माळा जी आहे ती घालायची. आता फोटो नसेल, टाक असेल तर टाक समोर आपल्याला ही जी लवंगाची माळा आहे ती ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर तिथेच बसून आपल्याला काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एकशे आठ वेळा नवार्णव मंत्राचा जप हा करायचा आहे. त्याचबरोबर एक वेळा आपल्याला कनकधारा स्तोत्राचं पठण सुद्धा करायचं आहे. एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा नवार्णव मंत्र आहे. जेव्हा आपण नवार्णव मंत्राचा जप करतो तर केलेली सेवा जी आहे ती आपल्या कुलदेवीला पोचत असते. आता आपल्याला हात जोडून आपल्या कुलदेवीचं स्मरण करायचे. आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. आता ह्या लवंगाची जी माळ आहे ती संपूर्ण दिवसभर संपूर्ण रात्रभर आपल्या कुलदेवीच्या समोरच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी स्नान केल्यानंतर देवपूजा झाल्यावर आपल्याला तिकडनं ती माळ जी आहे ती उचलायची आहे आणि आपल्या प्रत्येक घरातल्या सदस्याला हा देवीचा प्रसाद म्हणून ग्रहण करायला लावायचा. म्हणजे डायरेक्ट खायला दिली तरीही चालणार आहे, पण आता तुमच्याकडे लहान मुलं ती डायरेक्ट खाणार नाही, मग तुम्ही एखादा गोडाचा पदार्थ म्हणजे तुम्ही खीर करा आणि त्यामध्ये ही पावडर बनवून टाकली तरीही चालणार आहे, की अगदी तुम्ही चहा बनवला आणि चहामध्ये टाकली आणि मुलांना आणि घरच्या सदस्यांना खायला दिली तरीही चालणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, एडापिडा आहे, दोष आहे, दारिद्र्य ते दूर होत आणि आपल्या अखंड कुटुंबावर आपल्या कुलदेवीची कृपाही होत असते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जय श्रीराम.